मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे विशेष कार्य अधिकारी पदावर मैराळडोह येथील मनोज मुढे यांची नियुक्ती. मुख्यमंत्र्याचे खाजगी स्वीय सहाय्यक पदावर मैराळ डोहचे भूमिपुत्र मनोज मुंढे यांची नियुक्ती. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच मैराळडोह गावचे भूमिपुत्र मनोज खंडेराव मुढे यांची मुख्यमंत्री यांचे OSD विशेष कार्य अधिकारी पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील भूमिपुत्रावर मोठी जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. किन्हीराजा जिल्हा परिषदेच्या पंचायत समिती गणा अंतर्गत येणाऱ्या मैराळडोह येथील भूमिपुत्र मनोज मुंढे हे यापूर्वीही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे खाजगी सचिव म्हणून काम पाहिले होते. एक प्रामाणिक व सज्जन व्यक्तिमत्व असलेल्या मनोज मुढे यांनी यापूर्वीही अनेक विकास कामांना प्राधान्य दिले असून आता देवेंद्रजी फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले असून मैराळडोह येथील भूमिपुत्र मनोज खंडेराव मुढे यांचेवर मोठी जबाबदारी दिली असून पुन्हा एकदा मनोज मुढे यांची मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे OSD विशेष कार्य अधिकारी पदावर पुन्हा नियुक्ती केली आहे. आता किन्हीराजा, मैराळडोह गावांसह वाशिम जिल्ह्यातील अनेक कामे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे मार्गदर्शनात मार्गी लावणार असल्याची माहिती नवनिर्वाचित स्वीय सहाय्यक मनोज खंडेराव मुढे यांनी दिली आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.